नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव भाऊराव बळीराम जाधव, राहणार कडती, तालुका जिल्हा हिंगोली. आता सध्या दुसरी फवारणी चालू आहे. यासाठी सायंट केमिकल्स स्लोगनचे औषध मी घेतलेले, वापरलेले आहे. मी प्रतिपंप 15 मिली वापरलेले आहे. तरी माझ्या शेतात फवारणी केल्याच्या बाद शेंडाळी, तूळ, आपलं पांढरी माशी, हे चक्री भुंगा हे नाहीशी झालेले आहे. हे औषध आळीनाशक व अंडीनाशक आहे. हे मी माझ्या शेतात फवारले आहे आणि मला या स्लोगन औषधीचा चांगला रिझल्ट आलेला आहे. या औषधामुळे ताबडतोब आळी मरते. तरी मी सर्व शेतकरी मित्रांना सांगू शकतो, हे औषध स्लोगन मी वापरले, तुम्ही सुद्धा एकदा अवश्य वापरून पहा.